आजपासून किल्ले शिवनेरीला पहिल्या पायरीला नतमस्तक होऊन या शेतकरी आक्रोश मोर्चाची सुरुवात होते. महाविकास आघाडीतर्फे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वामध्ये हा संपूर्ण शेतकरी आक्रोश मोर्चा आपण काढतो, कारण सातत्यानं आपण बघतो शेतकऱ्यांची जी परिस्थिती ही बिकट होत चाललेली आहे. संसदेमध्ये सुद्धा माझं आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांचं निलंबन झालं. आमची मागणी काय होती तर कांदा निर्यात बंदीविषयी चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी चर्चा करा. जर सरकारला ही चर्चा मागणं गदारोळ वाटत असेल आणि निलंबन होत असेल तर हा शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारनं सुद्धा केंद्र सरकारकडे ही आग्रही मागणी करण्याच्यासाठी हा आपण मोर्चा करतो. आणि किल्ले शिवनेरीपासून याची सुरुवात होऊन त्यानंतर जुन्नर, ओतूर, आळेफाटा, नारायणगाव, कळंब, मंचर, राजगुरुनगर, चाकण इथं भव्य मशाल मोर्चा आहे आणि त्यानंतर केंदूर इथं मुक्काम आहे. केंदूरपासून दुसऱ्या दिवशी सकाळची सुरुवात होईल. असं करत हा शिरूर लोकसभा मतदारसंघ, त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघ करत हा पुन्हा पुण्यात येऊन 30 तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची विराट सभा ही जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात होणार आहे, सेंट्रल बिल्डिंगच्या समोर 30 तारखेला.